मंडळी, सुरेल संगीतामुळे झाडाची वाढ सुद्धा चांगली होते असं म्हणतात. आज संसाराचं रोपटं कोमेजू नये म्हणून याच संगीताचा आधार घेतला जातोय. चला तर बघूया ही म्युझिकल कॉमेडी जी आपल्यासमोर घेऊन येतात दादरचा अमोल पालेकर, ओंकार राऊत, पुण्याची विनम्र अभिनेत्री प्रियदर्शिनी आणि कॉमेडीचे नवे फंडे ईशा डे.
या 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 या, please please, welcome welcome welcome. संसाराचे सूर जुळावेत म्हणून तुम्ही आज इथे आलात. सगळ्यात आधी तुमचं खूप अभिनंदन.
Thank
please. Good. नाव तुमचं?
you. Omkar Raut.
Right Right.
Omkar Raut.
आणि तुम्ही?
प्रिया राऊत राऊत.
<laughs>
प्रिया राऊत राऊत.
खरंच
हो,
सांग का ते सांग पटकन.
राव?
मी सांगेन, मला काय लाज नाही वाटत. ॲक्च्युली मी माहेरची राऊतच होते आणि लग्नानंतर मला माहेरचं आडनाव ठेवायचंच होतं, तर मी लग्नानंतर राऊत झाले तरी पण मी राऊत राऊत असं लावते.
बर,
कळलं का आलोय ते कळलं का? गरजच नाही. हट्टीपणा, रिबेल, रिबेलियस, चालेल, गरजच नाहीये ना आपल्याला. राऊत राऊत यांनी काय फरक पडणार आहे? कळणार आहे का कोणाला नवऱ्याचा आडनाव कुठला आहे, बापाचा आडनाव कुठला आहे, कळणार आहे का? नाही ना. ओंकारचा राऊत कुठला आहे आणि हन्म्याचा राऊत कुठला आहे कळणार आहे यात ना? नाही.
बरोबर.
मला स्त्री
हणमंतराव नाव आहे माझ्या वडिलांचं.
What ever.
Whatever म्हणजे माझ्या वडिलांवर कशाला घसरतोस? तुझ्या आईचं सांगू?
काय सांग, सांग काय सांगणार तेच. काय जमतं तुला अजून?
मला बरंच काही जमतं, मी सगळं सांगेन त्यांना.
हा हा सांग सांग सांग.
हो, मी सांगेन, मी सांगेन, सांगेन, सांगेन.
एक मिनिट ऐका ना, एक मिनिट. राऊत राऊत राऊत.
तुम्ही तीनदा राऊत का म्हणताय?
अहो तुम्ही राऊत, ह्या राऊत राऊत म्हणून म्हटलं. असं काय राऊत राऊत ऐका हे बघा, जरा ऑडच वाटतंय म्हणजे राऊत राऊत असं
बरोबरच बोलल्यात त्या.
वाटतंय ना, वाटतंय ना? नाही, मी तेच सांगत होतो, ऑड
थोडस म्हणजे
लगेच लगेच फी करायची गरज नाहीये.
वाटतंय राऊत, त्यांना ऑड वाटतंय म्हणून मी हसतो.
लगेच पहिल्यांदा बोलल्यात त्या, त्यामुळे ऑड वाटू शकतं.
म्हणून असेल कदाचित.
हा, एक सवयीचं
हो हो,
हा
झाल्यावरती नाही वाटत ऑड.
सवय झालं तर बापरे बाप असं
बरोबर आहे.
सहस्त्रबुद्धे आडनाव असतं माझं, तर सहस्त्रबुद्धे राऊत असंच लावलं असतं ना.
हे ऑड नाही वाटत आहे, कळलं का?
एक मिनिट, काही हरकत नाही, ठीक आहे, शांत व्हा. हे बघा, तुम्ही इथे आलायत संगीत समुपदेशन संस्थेत, म्हणजेच आमच्या ससस मध्ये तुम्ही आलायत, त्यामुळे तुमचं स्वागत.
तुम्ही I am so sorry, पण तुम्ही इच्छाधारी नागिणमध्ये काम का नाही करत हो?
सॉरी.
नाही, म्हणजे ते तुम्ही ते असं खूप छान बोलला.
पाहिलं, ही यांच्या विनोदाची पातळी. आणि स्वतःच असायचं जोर जोरात घरात एक मोठ्या मोठ्याने. काय करायचं यांच्या विनोदाचं मला सांगा.
नाही.
माझे एक मामा आहेत कांजूर मार्गचे, तर ते आमच्या लग्नात गाणं गायले, बगळ्यांची माळ फुले.
वा, सुंदर गाणं आहे.
हो की नाही? आज तर गायत हा माणूस त्या मामांना बघून बगळे मामा आले, बगळे मामा आले असं म्हणतो. हसायची गोष्ट नाही, चिडवतोस तू,
ते दिसतात बगळ्यासारखे असे ते, बगळ्यांची मान पुढे असे.
अति करतोस तू.
पांढरा शर्ट पांढरी पॅन्ट घालून असतो तो कांजूर मार्गचा अब्बास मस्तान. म्हणजे
हे असं सतत चिडवतो माझ्या नातेवाईकांना.
नाही, मुळात ना चिडवा चिडवी बंद करायला हवी.
चिडवा चिडवी बंद करायला, चिडवा चिडवी बंद करायला हवी.
बरोबर आहे. हा, पहिलं पाऊल म्हणून आपण एक काम करूया, चिडवा चिडवी बंद,
चिडवा
चिडवा चिडवी बंद, बंद
चिडवा चिडवी बंद.
चिडवा बंद कळलं
बंद, चिडवा
अहो परत परत बोलू नका, कळलं? चिडवा चिडवी बंद.
बंद.
हा, आपण इथे सूर जुळावेत म्हणून आलायत की नाही तुम्ही इथे?
याला जुळवायचं असेल तर मला जुळवायचं आहे.
पण तुम्ही तुमचं बोला ना, जुळवायचंय की नाही?
मॅडम, पुढे जाऊया. हा, जुळवायच.
हे बघा, तुम्ही अगदी करेक्ट ठिकाणी आलायत, कारण का संगीत हे सगळ्या गोष्टींवरचं औषध आहे.
हो,
म्हणजे कुठलेही प्रॉब्लेम्स, टेन्शन, ताणतणाव सगळं सगळं गायब होतं संगीतामुळे.
खरं असं होतं म्हणजे रिअली असं दिस is a therapy म्हणजे?
ऑफकोर्स माझी संस्था अनेक वर्ष चालू आहे. हो, तुम्हाला आमिर हडकर माहिती आहेत का?
नाही चालू असेल पण होतं. अरे आमिर हडकर
हो, ऑफकोर्स तुम्हाला माहितीच असणार. मग आता तुम्हाला ते माहिती आहे तर तुम्हाला हेही माहिती असेल की ते स्टॉक्समध्ये किती गुंतलेले असतात.
खूप खूप खूप
म्हणजे you can imagine की किती ताण असेल, किती
ताण.
हो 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 हो.
टेन्शन असेल त्यांना. पण ते दिसतं का?
BSc म्हणजे बापरे.
नाही हो.
कारण ते संगीताशी एकदम डीप रूटेड कनेक्टेड आहेत, म्हणून ते दिसत नाही.
नाईस नाईस, म्हणजे दिस वर्क्स म्हणजे.
Exactly, of course it works. मला सांगा, लता दीदी श्रेष्ठ का आशाताई?
आशाताई.
लता दीदी, लता दी.
प्रिया, प्रिया,
ओंकार
अरे अरे
आपलं शुक्रवारी यावर बोलणं झालंय.
नाही, ओंकार नाही
काय बोलताय तुम्ही?
आशाताईंवर मी फेअर अँड स्क्वेअर जिंकलेलो आहे.
नाही नाही ओंकार, त्याच्या आधी दोन लता दीदींचं गाणं एकदा शांतपणे ऐक.
मी आशाताईवर फेअर अँड स्क्वेअर जिंकलोय.
मला ऊन टाक दीप.
तू तरुण आहे, रात्र अजूनही ऐक ना जरा.
मग तू हे घे, लग जा गले घे ना.
आ जाने जा घे तू.
तू बाहो में चले
वाटलंच मला, वाटलं सलोना सा सजन हे घे.
अरे एक मिनिट, राऊत
नाही नाही नाही
ऐक तरी ओत कानात.
राऊत राऊत,
Sorry, I am sorry, I am sorry.
अहो काय करताय तुम्ही? हे बघा, मुद्दा हा होता की लता दीदी का आशाताई यातनं एक निवडायचंच नाहीये, कारण त्या दोघी श्रेष्ठ आहेत.
Okay.
हा, त्यांची गाणी इंडिव्हिज्युअली इंडिपेंडंटली ऐकायची, त्याचा आनंद घ्यायचा, त्यामुळे ते दोन्ही श्रेष्ठ आहेत. तसंच नवरा बायकोमध्ये एक श्रेष्ठ निवडायचंच नाही, पॅरेलली एकमेकांना सपोर्ट करायचा, फक्त सूर जुळले पाहिजेत. कळतंय का? म्हणजे आता नवरा बायकोमध्ये श्रेष्ठ कोण? तर दोघंही.
कळतंय का तुम्हाला? आणि एक चांगली गोष्ट आहे की तुमच्या घरात गाणं आहे.
हो
राऊत राऊत, तुमच्या घरात गाणं आहे म्हणजे तुमचे मामा बगळ्यांची माळ फुले, इतकं सुंदर गाणं आहे, इतकं कठीण गाणं आहे, पण ते लग्नात गायले म्हणजे तुमच्या घरात गाण्याची आवड आहे.
हो, कांजूर मार्गचे मामा.
आवड आवड आवेड म्हणा वाटल्यास, आवेड.
आवड आहे ना?
कारण आमच्या लग्नात मंगलाष्टक 45 मिनिटं सुरू होते. किती मिनिटं? Damn 45 minutes.
Okay.
अरे पुजारी तिकडे पाच गोळे आले त्यांच्या तिकडे. अंतरपाट धरणारे 3-3 वेळा बदलले. नंतर ते अंतरपाट धरणारे असे फिरत होते लग्नात अख्खा वेळ. मूर्ख कुठले. माझी असे नव्हते फिरत.
किती अति करशील रे, असे असं कोण फिरत होतं?
तो छोटू असा नव्हता, असा जेवत होता बिचारा.
चल चल चल.
मला सांगतेय आमची आजी बिचारी, तिला ऐकू येत नाही. ही लोक 45 मिनिटं अशी नुसती उभी आहे, तिला वाटलं जग थांबलं की काय. तर भरसटली होती ती, तिला काही कळेना, उठा बोला बोला करत होती.
वा वा.
अरे काहीतरी ही मला सांगते 45 मिनिटाचं उत्साह कसला उत्साह?
अहो आमच्याकडे उत्साह ना खूप, एकुलती एक भाची मी घरातली, त्यामुळे सगळे खूप आत्या मावशी जोरात आला. हा
गाण्याचा उत्साह
काही गाण्याचा उत्साह म्हणजे जुगलबंदी कराल मंगलाष्टकांमध्ये?
गाण्याचा
दोन आत्यांमध्ये जुगलबंदी, स्वस्ती गणनायकम गजमुखम शुभमंगल. अरे थांबा, टेबल टेनिसची मॅच सुरू आहे, लोक अरे कुठे टाकू अक्षता, स्वतःवर टाकल्या लोकांनी नंतर.
हा
मूर्ख कुठले. बरं अरे मंगलाष्टक घ्या घ्या ना, फिल्मी गाण्यांच्या ह्याच्यावर कशाला?
स्वतःवर टाकल्या अक्षरा.
चुनरी समाल गोरी पर्यंत तुम तो हो पर्यंत गेले ते. अख्खा 50 वर्षाचा काळ हाकोला त्यांनी मंगलाष्टकांमध्ये. काय मला सांगताय शुभम, अरे कशाला ना.
आमच्या घरात आहे संगीताची आवड, आमचं संगीताचं घराणं आहे, आहे तर आहे ना आता, त्याच्यात काय.
चल चल चल.
असेल ना? असेल.
माझे आजोबा तुम्हाला सांगते सुरेख गायचे, म्हणजे बैठकी बसायच्या त्यांच्या, निर्गुणी भजनं म्हणू नका, कबीराचे दोहे म्हणू
वा वा, अरे वा.
तुझ्या आजोबांना खरं तर तुम्ही म्हणू नका असं बोलायला हवं होतं, कळलं का?
नका.
आजोबा बैठकी असतात मला सांगते. अवघेत का उळी आणि ओठांमध्ये मारामारी असायची त्यांची. काय बैठकी घेताय ते कबीरांचे दोहे म्हणजे अरे म्हणजे काय म्हाताऱ्या काय बोलतोयस?
म्हाताऱ्या चिडवायचं नाही ठरलं होतं ना, माझ्या डोक्यात सडक जाते आता.
चिडवाय मी चिडवत नाही, मी चिडवत नाही, पण तुझे आजोबा स्प्रिंकलर होते, स्प्रिंकलर होते ते.
नाही नाही,
शेतात उभं केलं असतं ना टरा टरा पीक आली असती. बैठकीला कशाला बसवलं?
अरे लाज वाटू दे रे.
मूर्खा कुठले. लाज वाटू दे नाही ग. मे महिन्यात उन्हाळ्यात रात्री 8 वाजता लोक छत्री घेऊन बसायचे का तर पाणी उडू नये ह्यांच्या तोंडातनं. म्हातारा एवढ्या वयात कुठून पाणी आणतोय देव जाणे, आणतोय पाणी येत आहे तोंडातनं.
ए
मूर्ख कुठले.
तू बसायचास त्यांच्या बैठकीला छत्री घेऊन?
मी बसायचं नाही, काही बोलशील. रामायणात मी नव्हतो पण रामायण मला माहिती आहे ना. येडी कुठली.
सांगतोय मला, दिग्गज गायक होते माझे आजोबा, कुमार गंधर्वांचा हात होता पाठीवर त्यांच्या.
बापरे बाप. चुकतात मोठी माणसं, चुकतात कधी कधी, कळलं का? आणि त्यांनी हात कसा ठेवला असेल माहितीये का? बाळा बस, यांनी घेतलं गायले, हे बसलेच बैठकीला.
ऐका ना माझं.
माझ्या आजोबांबद्दल बोलतो, ह्याचे वडील सकाळी सकाळी काय ऐकतात? अल्ताफ राजा.
सकाळी सकाळी उठल्यावरती तुम तो ठहरे परदेसी कुठेतरी पट्टीत गाणं.
वर आहे, अजून वर आहे, पण ठीक आहे, तुला नाही जमणार, ठीक आहे. ऐकतात ते अल्ताफ राजा, काय प्रॉब्लेम? अल्ताफ राजा ऐकतात, हसन जहांगीर ऐकतात ते, बाबा सायगलला ऐकतात ते, मग काय प्रॉब्लेम काय मला सांगा?
काही नाही, काही नाही.
त्यांची जरा हटके चॉईस तरी out of the box
off beat आहे.
Out of the
हा,
आहे, ऑफ बीट आहे थोडी.
box, off beat आहे म्हणे, ऑफ बीट.
आता ते रॅप बी ऐकायला लागलेत, रचायला लागलेत रॅप.
मग ते रचायला पण लागले.
काय प्रॉब्लेम काय?
मग
त्या दिवशी आईला म्हणाले की नाही, मैं नाही तो कौन बे म्हणाले की नाही म्हणाले
त्यानंतर आईने काय केलं तेही सांग.
ते मॅडम, त्यांनी रॅप वॉर असतो तो, ते बोला मैं नाही तो कौन बे, तर आई बोले बंटा बच्ची बामा आणि लाटणं फेकून मारलं. एवढं काय ते? It is rap war.
हे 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 यांचं संगीत,
Diss वगैरे करतात ते, काय काय प्रॉब्लेम आहे त्यांना, काय कळणार
एक लाटणं फेकून मारणं हे यांचं संगीत.
संगीत?
कुठे आमचं क्लासिकल घराणं आणि कुठे यांचे लाटण्याचे रॅपवर आणि काहीतरी काहीतरी आपलं काहीतरी.
प्रिया, म्युझिक मध्ये तू भेदभाव करू नकोस.
म्युझिक मधला भेदभाव करत नाहीये, तुझ्या पद्धतीवरती बोलतेय मी.
म्युझिक हा एकमेव धर्म आहे
तू आवाज वाढवू
ऐका माझं, ऐका, ऐका
ज्यात
नकोस, मी तुला पुन्हा सांग.
माझं.
एक
भेदभाव होत नाही.
अरे
प्रिया,
एक मिनिट, तू
ऐका माझं, राऊत राऊत राऊत.
सॉरी सॉरी, आमचा आवाज वाढला.
सॉरी
सॉरी, तुमचा आवाज वाढल्यामुळे कसं मला मॅच करायला जोरात बोलावं लागलं.
नाही, ती म्युझिक बद्दल मध्ये ते हे करत होती.
Sorry.
I can't take it.
Sorry.
नाही,
Me music.
हो, मी पण म्युझिक बद्दल बोलते.
ऐका ना माझं. हे बघा, यात मला एक चांगली गोष्ट दिसतेय की तुमच्या दोघांच्या घरात संगीत आहे.
येस,
हो.
त्यामुळे आपण काय करायचंय माहितीये, फर्स्ट थेरपी आपण अशी सुरू करणार आहोत की येस, तुम्हाला जेव्हा असं जाणवेल की भांडण होत आहे आता आणि हे कुठेतरी जाणार आहे, हे जाणवलं की थांबायचं, एक पाऊल मागे जायचं, आपल्याला आवडणारं फोनवर एक गाणं सुरू करायचं. हां, गाणं ऐकत ऐकत गुणगुणा हवं तर गाणं, आवडणारं गाणं गुणगुणायला लागायचं.
हां हां
तुमच्या घरात संगीत आहे, त्यामुळे तुम्ही गाऊही शकता.
हां,
Duet even better, duet, yes, duet गायचं.
डुएट.
असं वाटलं की डुएट गायचं, कारण कसं डुएट म्हणजे तुम्ही एकत्र सूर मिसळले की मिसळता मिसळता भांडण विसरायला होऊ शकतं.
हां
कळतंय तुम्हाला?
हा, ही आयडिया चांगली आहे.
हां, ही चांगली आहे.
See, it's working.
मी सुरू करणार गाणं.
Good, please.
माझ्या आवडीचं गाणं गाऊया.
चालेल
निसर्ग राजा मला आवडतं फार.
चालेल, छान गाणं आहे अगदी.
बर.
करायला काय झालं?
नाही ते म्हणाले, ठीक आहे, चला सुरू करूया.
ओके. हा.
व्हेरी गुड, चला.
निसर्ग राजा ऐक सांगतो,
क्या बात है, very good,
निसर्ग राजा ऐक सांगते, गुपित दडलंय रे, कुणी माझ्या मनात लपलंय र, कुणी माझ्या मनात लपलंय र.
गुपित दडलय र, कुणी माझ्या मनात लपलय र, कुणी माझ्या मनात लपलय र.
का
थांब का चाललात
तुझं तुझं तुम्ही आलात म्हणून
व्हेरी गुड.
जरा थांबा ना.
का काही उपयोग आहे का?
हा,
मी आलोय ना.
कशानं?
मेट्रो न मेट्रो न मेट्रो न मेट्रो न.
नाही, असं नाही.
तुमचं नेहमीच झालंय हे, तुम्ही नेहमीच उशीर करताना.
पण आता मी
नाही, पण असं नाहीये.
तुमचं नेहमीच.
वेळेत आलोय ना, लेट असून तरी वेळेत आलोय ना.
काय बोलताय?
पण तुम्हाला सांगितलं होतं कधी यायला, तुम्ही आलायत कधी आता?
पण ऑफिसमध्ये लेट झाला होता मला, म्हणूनच मी आलोय.
मग हो, मग लवकर यायचं होतं, पण मी सांगितली वेळ वेगळी होती.
अरे पण ऑफिसमध्ये मला लेट झाला, मला ऑफिसमध्ये लेट झाला.
तू आता हो मग लेट झालं म्हणजे बायकांशी गप्पा मारायला थांबतोस तू तिकडे.
बायकांशी गप्पा मारत नव्हतो मी, मला
काय बोलताय तुम्ही?
काय काम असतात मला माहितीये,
लेट. अगं ऑफिसची कामं होती ना तिकडे.
अरे काय
ऑफिस काम असतो म्हणजे काय उपकार करतोस तू लवकर घरी येऊन?
काय बोलतेस तू? उपकार कर. काय बोलते मॅडम?
तूही काय बोलते म्हणजे याचं काम असतं म्हणून तू येतोस लवकर घरी.
माझं काम असतं का म्हणून नाही, मी माझं का मी तुझ्या कामासाठी येतो.
तुझंच काम असतं. तू तू तुझं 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 कसलं काम रे?
मला ए जाग बाई,
हा?
अरे गप्पा बस.
तुला नाही ग मला भांडायचं ग.
मला नाही भांडायचं.
अरे ऐका ना, राऊत राऊत राऊत,
काय चल काय, मला माफ करा, बोल. सॉरी.
काय करताय तुम्ही? आपण डुएट का गायलो? भांडण विसरण्यासाठी. तुम्ही गाऊन गाऊन परत भांडणावर आलात.
अहो ही नाही का, हिचं बघा ना.
आणि तुम्ही काय करताय?
मी काय करतोय, राखाडी 50 मध्ये गाते, मी कुठे गाणार मग त्याच्याबरोबर?
राखाडी 50 तुझ्या मामाने ठेवली होती राखाडी 50.
सारख्याचं कळत नसेल तर बाजूला सारख्याचं मी कडनं, कळलं का? मला नको सांगू, मूर्ख कुठली.
हे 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 याचे एक थुकरट विनोद.
मला सांगू नको. मुळात डुएट एवढी चांगली गाणी असताना निसर्ग राजा का गे रोमांस करताना निसर्गाला का सांगायचं
गप्पा बस.
अहो पण ठीक आहे ना, काय करताय तुम्ही?
मला कळत नाहीये बाबा.
अरे किती पण निसर्ग शृंगारिक नाहीये, काय बोलतोय
का भांडताय इतके?
ऑफकोर्स शृंगारी.
तू? अरे एक गप्पा बस.
मला माफ करा मॅडम.
असं नका करू तुम्ही, तुम्ही फक्त भांडताय.
सॉरी नाही
नाही सॉरी.
हे खूप होत आहे म्हणजे जरा.
हो
चुकलं, सॉरी.
ठीक आहे, आपण बेसिक्सवर येऊया थोडं. आपण सारे गम पधनिसापासून सुरुवात करूया. सरगम, ओके?
ठीक.
मला सांगा सूर किती असतात?
सप्तसूर असतात.
8 असतात.
यातही वाद घालणार आहेस?
ऑक्टेव असं म्हणतो की नाही आपण इंग्लिशमध्ये प्रिया?
सा रे ग म प ध नि.
सा कोण तुझा तो बघाय मामा येणार आहे मला, सा द्या, सा द्या असं येणार आहे तो.
आता चिडवायचं नाही ठरलं होतं ना?
नको नको, सूर नको. हा, सूर थेरपी नको. सॉरी
गेली बघाय का?
सॉरी
सॉरी.
माफ कर, तुझ्यामुळे त्यांना सूर थेरपी कॅन्सल करा.
नाही, तुझ्यामुळे तू उठलास. बघाय मामा, बघाय मामा.
नाही नाही, दोघांमुळे. मी बोलू का पुढचं?
बोल बोला.
प्लीज बोला, प्लीज बोला.
हा, सूर थेरपी नको, नाही आवडत मला आजपासून ती. आपण
सॉरी मॅडम.
ही थेरपी सगळ्यांवरती वर्क होतेच.
बर.
कोरस गायचंय,
Chorus chorus
chorus.
chorus गायचंय, कोरस गायचंय.
हा हा
हा,
हा कोरस
हो हो.
कोरस एकत्र गातात की नाही, त्यामुळे तुम्हाला वेगवेगळं करताच येणार नाही.
हो मॅडम तुम्ही नाही सॉरी.
हा कोरस एकत्र गाणं ठरवा पटकन.
मी हो मी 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 गाणं ठरवणार.
हा, कुठलं?
मी मी कहना ही क्या, कहना ही क्या.
पटकन सांगा. काय नाही क्या, चालेल चालेल, चला
चालेल चालेल.
ह्याची फिल्मी गाणीच
गाणार का आता पटकन? तुमचं एक ऐकलं ना, पहिलं तुमचं होतं ना निसर्ग राजा.
हां,
चला, very good.
thank you madam, thank you, thank you.
चला चला पटकन, 3 2
हां हां.
हो हो हो.
चला सुरू.
गुमसुम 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 गुप्पुचुप गुमसुम गुप्पुचुप
कोरस, गुमसुम, एकत्र,
गुमसुम गुमसुम गुप चुप, गुमसुम गुचुप,
गुमसुम गुमसुम गुप्पुचुप गुमसुम गुप्पु गुच गुचपू नाही ग, गुमसुम गुमसुम गुप्पुचुप गुमसुम गुप्पुचुप गुमसुम गुमसुम
गुमसुम गुमसुम हा गुमसुम गुमसुम गुप चुप,
एकत्र गाणं.
गुप्पुचुप गुमसुम गुचुपू नाही ग, गुमसुम गुमसुम गुप्पुचुप गुमसुम गुप्पुचुप गुमसुम गुमसुम गुप्पु चुप चुप काय करतेस?
गुमसुम गुचुप गुमसुम चुप चुप चुप
गुमसुम गुमसुम गुप्पुचुप गुमसुम गुप्पु चुप चुप का चुपू नाही ग बाई.
चुप गुमसुम चुप.
गुमसून गुमसून तू चुप कर.
तू हळूहळू गा.
तू हळूहळू का म्हणजे तू चुप आधी.
नाही नाही, तू चुप, तू चुप,
तू तू चुप.
अरे तुम्ही चुप.
चुप,
काय करताय मूर्ख माणसं? उठ उठ झिपऱ्या उठ. काय काय सांगितलं तुला? हा कोरस गायला सांगितलं ना एकत्र?
मॅडम,
काय बुक्की देऊ का एक आता? हा, कळत नाही तुला कोरस गायचं एकत्र?
मॅडम, मॅडम, जरा कॅरेक्टर थोडंसं हलतंय.
मॅडम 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 काय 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 हलताय? काय मला शिकवणार आहेस तू आता?
नाही, कल्चर थोडं तुम्हाला राग येतोय, तुम्ही जरा एकदम म्युझिक थेरपी घ्या.
कसला कल्चर तुझं काय? उठ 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 उठ.
मी बोललेच नाही मी काय.
हा राऊत राऊत काय आहे? राऊत मूर्ख आहे जरा. हा राऊतच आहे ना?
मॅडम,
सॉरी म्हणजे, पण राऊतच आहे ना?
मॅडम,
हो,
राऊत मग दोन दोनदा कशाला राऊत लावायचं?
मॅडम, तुम्हाला राग येतोय, तुम्ही एकदा music therapy, music therapy,
काय मॅडम काय? हा मग music काय वापरू? काय म्हणाले? music सारे ग मा पदानिसा
Music therapy.
sorry
सारे ग मा आउट आउट.
मॅडम,
नकोयत मला असले क्लायंट. आउट.
ऐका ना,
तीन म्हणायच्यात बाहेर गेलेले पाहिजेत.
ऐक, हे बघा तुम्ही, एक दोन.
हा मी डोळे बंद करते. 1 2 3. तुम्ही काय करताय अजून इथे? आउट. सारे ग मा पदनिसा पदनिसा
मॅडम, मॅडम,
पदनिसा पदनिसा.
पदनिसा.
अरे प्रिया, डेंजर आहे यार ही बाई.
सॉरी सो
आपण शेतीपासून समुपदेशन इकडे जाऊया मला वाटतं.
सा सा आपण नाही कंट्रोल सोडायचा.
हो,
हा, ते काय करतात, ते उसाच्या शेतात नेतात आणि भांडणं मिटवतात. कसं काय करतात देव जाणे.
सा.
पण I guess doctor Mane म्हणून कोणतरी आहेत ते.
मी डॉक्टर माने.
वा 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 वा. नवऱ्या बायकोची भांडणं तीही ऑन म्युझिक, शिअर टॅलेंट होत आहे. क्या बात, जबरदस्त परफॉर्मन्स. प्रसाद दा,
अप्रतिम, फार सुंदर विषय होता आणि कॉर्डिनेशन नसण्याचं कॉर्डिनेशन तुम्ही दोघांनी अफलातून दाखवलं.
वा दादा,
अफलातून काय कॉर्डिनेशन होतं दोघांमध्ये, तुफान तुफान. दोघांचंही इतकं एकजीव आणि एकरूप प्रेझेंटेशन होतं की क्या बात आहे, लाजवाब. ईशा वंडरफुल. एक खूप वेगळाच एक्सपिरियन्स होता, त्याच्यामध्ये एनर्जी पण होती, त्याच्यामध्ये म्युझिक पण होतं आणि खरोखर, आणि हे खरोखर होऊ शकतं. म्हणजे असं जर का खरंच संस्था असतील तर त्या खूप मोठं काम करतायत हे या निमित्ताने मला सांगावं असं वाटतं. आणि जशा लताबाई श्रेष्ठ आहेत, जशा आशाबाई श्रेष्ठ आहेत, तसं आपण आपल्या परीने अल्ताफ राजालाही श्रेष्ठच मानायला हवं, कारण एक काळ असा होता की लाखो करोडोंनी त्याच्याही कॅसेट्स खपलेल्या आहेत. सो आपण त्यांचाही रिस्पेक्ट ठेवायला हवा या निमित्ताने. म्हणजे विनोद म्हणून असेल पण कोणाचा दुखावण्याचा आपला हेतू नाही, हे याद्वारे मला क्लिअर करायला आवडेल. बाकी परफॉर्मन्स तिघांचा अप्रतिम होता, fantastic.
Thank you so much and keep it up.